नमस्कार मित्रांनो, ठरल तर मग मालिकेत सायलीच्या जिवलग मैत्रिणीच्या म्हणजेच कुसुमताईच्या भूमिकेत अभिनेत्री दिशा दानडे झळकली आहे. दिशा दानडे आजवर अनेक मालिकांमध्ये काम केलेलं आहे. मात्र कुसुम या भूमिकेमुळे अभिनेत्रीला घराघरात एक वेगळी ओळख मिळाली. मालिकेत कुसुम सिंगल असली तरीही खऱ्या आयुष्यात अभिनेत्री दिशा दानडे विवाहित आहे. दिशाचा विवाह सोहळा 2020 मध्ये थाटामाटात पार पडला होता. अभिनेता सुहास लखनशी दिशाने लग्नगाठ बांधली. आज लग्नाच्या 5व्या वाढदिवसानिमित्त दिशाने नवऱ्यासाठी खास रोमॅन्टिक पोस्ट शेअर केली आहे. 5 वर्ष लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा जान असं कॅप्शन देत दिशाने नवऱ्याबरोबरचे रोमॅन्टिक फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. दिशा आणि सुहासने एकत्र नाटकात काम केले होते. याशिवाय सुहासने काही चित्रपटांमध्ये देखील काम केलेले आहे. एकांकिका स्पर्धांमध्ये त्याला अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. दिशाचा पती सुहास काही दिवसांपूर्वी कर्मवीर 2 चित्रपटात झळकला होता. त्याने रवींद्र फाटक यांची भूमिका साकारली होती. आज लग्नाच्या वाढदिवसानिमित्त सुहासने देखील रोमॅन्टिक पोस्ट शेअर करत आपल्या बायकोला लग्नाच्या वाढदिवसाच्या गोड अंदाजात शुभेच्छा दिल्या आहेत. 5 वर्षाचं प्रेम, आनंद आणि असंख्य आठवणी. तुझ्याबरोबरचा प्रत्येक क्षण खूपच खास आहे. माझ्याबरोबर कायम अशीच राहा. I love you असं सुहासने या पोस्टमध्ये लिहिलं आहे. दरम्यान आज ठरल तर मग मालिकेचे चाहते त्यांच्या लाडक्या कुसुमवर लग्नाच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ठरल तर मग मालिकेतील कुसुमची भूमिका कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.